जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर अगदीच वेळ नाही घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक नंबर सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे हे जे आहे हे संख्याशास्त्रावरती डिपेंड आहेत. लॉ ऑफ attraction जे आपण नंबर सांगणार आहे या नंबरचा खूप आणि खूप शास्त्रीयदृष्ट्या त्याचप्रमाणे जर सांख्यिकीदृष्ट्या जरी विचार जरी केला तर खूप असा प्रभाव असतो. आता मी जो नंबर सांगणार आहे तो नंबर आहे चोवीस. चोवीस नंबरची जर आपण जर बेरीज जर पाहिली, दोन अधिक चार बरोबर होतं सहा. सहा नंबर हा आपल्या सर्वांना माहिती आहे शुक्राचा नंबर मानला जातो. ज्याच्या राशीमधला शुक्र ग्रह हा प्रभावी असतो, ज्याचा स्ट्रॉंग ग्रह असतो शुक्र, तो व्यक्ती कधीही दरिद्री होत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्याचा सामना त्याला करावा लागत नाही किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यात धन दौलत संपत्ती कधीही कमी पडत नाही. आणि काही हरकत नाही ज्यांच्या ज्यांची जन्मतारीख सहा नसेल, त्याचप्रमाणे ज्या अंकांची बेरीज चोवीस नसेल, म्हणजे मला तुम्हाला असं सांगायचं आहे, पहा ज्यांची नसेल त्यांनी फक्त हा जरी उपाय जर केला तरी पण त्यांचा शुक्रग्रह स्ट्रॉंग व्हायला अगदीच वेळ लागणार नाही. फक्त एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय कंटिन्यू जरी केला तरीही चालेल. लाईफ टाईम कोणता मंत्र नाही, कोणतं पारायण नाही किंवा कोणती सेवाही नाही, अगदी साधा सहज होणारा असा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, खूप खूप असा प्रभावी उपाय आहे. ह्या उपायामुळं बहुतेक जणांना सरकारी नोकरीही लागलेली आहे, बहुतेक जणांचे अडलेली कामही झालेले आहे. अगदी रंकाचा राजा होणार होना बनवणारा असा हा नंबर आहे. ह्या नंबरचा जर दैनंदिन जीवनामध्ये जरी तुम्ही उपयोग जरी केला तरी पण रंकाचा राजा व्हायला खूप आणि खूप अशी मदत होते. आणि फक्त उपाय हा तुमच्यापर्यंत ठेवू नका. ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचा एक वेळ खाण्याची भ्रांत आहे, ज्यांच्या जीवनामध्ये खूप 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 प्रॉब्लेम चालू आहेत, तर त्यांना पण तुम्ही हा नंबर, ही जी सेवा आहे, ही सेवा म्हणण्यापेक्षा हा जो उपाय आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, तुम्ही त्यांनाही शेअर करू शकता. कारण कोणताही मंत्र नाही, काही नाही, काही नाही, साधा सरळ उपाय आहे, तुम्ही सहजरित्या त्यांना सांगू शकता. चला तर मी तुम्हाला सांगते, आपल्याला माहित आहे दोन अधिक चार बरोबर सहा. सहा हा जो अंक आहे हा आहे शुक्राचा. शुक्रग्रह जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे धन, आरोग्य, त्याचप्रमाणे लक्ष्मी, संपत्ती प्राप्तीसाठी खूप आणि खूप महत्त्वाचा ग्रह शुक्रग्रह आहे. अगदी लक्झरी लाईफ जर आपल्याला हवं जर असेल तर शुक्रग्रहाला प्रसन्न करून घेणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे लक्ष्मी यंत्र जे आहे, लक्ष्मी यंत्रामध्ये जे आकडे असतात ते मिळून पंधरा आकडे असतात. पंधरा आकड्यांची जर बेरीज जर आपण पाहिली, पंधरा या नंबरची बेरीज जर पाहिली तर एक अधिक पाच बरोबर सहा. सहा हा अंक लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. म्हणून त्या आकड्यांची सुद्धा बेरीज किती होती? सहा होती. त्याच नंतर ना आपल्याला माहीत आहे चोवीस, चोवीसमध्ये दोन, दोन अंक जर म्हटलं तर चंद्राचा अंक मानला जातो. दोन जो अंक आहे हा चंद्राचा अंक मानला जातो आणि चंद्र हा ग्रह आपल्याला माहिती आहे मनासारखा वावरणारा चंद्रग्रह आहे, म्हणून दोन अंक ही खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर ना चार अंक जर म्हटलं तर चार अंक हा राहूचा अंक मानला जातो. चार अंक हा राहूचा अंक मानला जातो. आणि राहू ग्रह जर म्हटलं तर आपल्याला माहीत आहे अडकलेली कामं जी अर्धवट राहिलेली आहेत तर ती कामं पूर्ण करण्यासाठी, प्रगती, संपत्ती मिळवून देण्यासाठी राहू ग्रह खूप महत्त्वाचा आहे आपल्या जीवनामध्ये. आणि आपल्याला एक माहीत आहे आपली जी मेमरी आहे, मेमरी स्ट्रॉंग करण्याचं कामसुद्धा आपला जो चार अंक आहे हा करतो. मग दोन अधिक चार बरोबर सहा, म्हणून हे दोन्ही अंक ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपल्याला मनासारखं जगणं, त्याचप्रमाणे सुख, संपत्ती, समाधान, आरोग्य, धन, जे काही आहे, आपली मेमरी स्ट्रॉंग होणं, जे काही आपल्या अडीअडचणी आहेत, जे काही आपले प्रॉब्लेम आहेत ते सगळं सॉल्व्ह होण्याचं काम हा आकडा एकत्रित येऊन करतो, हा अंक एकत्रित येऊन करतो. त्याचप्रमाणे जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे ज्यांची जन्मतारीख दोन आहे, ज्यांची जन्मतारीख म्हणजे अकरा आहे, बावीस आहे, त्याचप्रमाणे सव्वीस आहे, त्यांची जर बेरीज जर आपण पाहायला गेलं तर अकरा अंकाची बेरीज होते एक अधिक एक दोन, बावीसची होते दोन अधिक दोन चार, त्याचप्रमाणे सव्वीसची होते दोन अधिक सहा बरोबर आठ, म्हणजे दोन चार दोन चार आठ हे अंक ज्यांची जन्मतारीख आहे त्यांचंही भाग्य खूप उत्तम असतं. भलेही त्यांना वेळ लागतो पण त्यांना जे काही भेटतं ते भरभरून भेटतं. प्रगती त्यांची इतकी वेगाने होते काही कालावधीच्या नंतर की ती कोणीही थांबू शकत नाही. म्हणून हे अंक खूप प्रभावी आहेत. आणि ज्यांची समजा जन्मतारीख आता ही नाही आहे, ताई आमची जन्मतारीख नाही, मग आता आम्ही काय म्हणजे हे आहेत का, तसं काहीही नाही. तुम्हाला मी जो चोवीस आकडा सांगितला आहे त्याचाच उपाय मी तुम्हाला पुढे सांगणार आहे काय करायचं आहे. ज्यांची जन्मतारीख वेगळी आहे त्यांच्यासाठीही खूप महत्त्वाचं आहे. ही ज हा जो अंक आहे हा कोणीही वापरू शकतो, कोणीही अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या आजी आजोबांपर्यंतही वापरू शकतात, काहीही हरकत नाही. तर आपल्याला माहिती आहे पहा दोन अधिक चार मी तुम्हाला सांगितलं दोन अधिक चार बरोबर सहा, सहा हा अंक रंकाचा राजा बनवतो. जो कोणी गरीब व्यक्ती असेल ज्यांची खायची भ्रांत आहे त्यांना सुद्धा हा अंक रंकाचा राजा बनवायला खूप मदत करतो. त्याचनंतर ना दोन चार सहा आठ ह्या ज्या जन्मतारखा आहेत त्या जन्मतारखा ह्या जन्मतारखा खूप आणि खूप प्रभावी आहेत, खूप आणि खूप प्रभावी आहे. भलेही त्यांच्या जीवनामध्ये थोडे चढ उतार येतात पण नंतर पुढे जाऊन त्यांच्या त्यांचे जे ग्रह आहेत, राहू ग्रह झालं, त्याचप्रमाणे चंद्रग्रह झाले, हे खूप वेगाने प्रगती करतात आणि खूप वेगाने त्यांच्या जीवनामध्ये लक्झरी लाईफ यायलाही सुरुवात होते.
त्यानंतर ना अजून तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर काय करायचं आहे, आता हा जो चोवीस अंक आहे हा कसा वापरायचा. तुम्ही म्हणाल ताई माहिती सांगितली, माहिती याच्यासाठी सांगितली की आपण जे काही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय करणार आहोत तो त्याचा उपाय करताना त्या नंबरचंही महत्त्व आपल्याला माहिती पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला माहिती सांगितली. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण खूप महत्त्वाचा आहे, समजून घ्या थोडंसं, कारण ही माहिती सांगणंही तितकंच गरजेचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका पानावरती तुम्हाला चोवीस हा नंबर लिहून घ्यायचा आहे. एका पेजवरती तुम्हाला काय करायचं आहे, चोवीस हा नंबर लिहून घ्यायचा आहे. हे पहा, मी एकच मिनिट, एका पेजवरती तुम्हाला अशा पद्धतीनं चोवीस हा नंबर लिहून घ्यायचा आहे. कदाचित तुम्हाला उलटा दिसेल पण उलटा नंबर लिहायचा नाही. हा नंबर जो आहे हा तुम्हाला व्यवस्थित सुलटा असाच लिहायचा आहे, उलटा नंबर लिहायचा नाही. असं चोवीस नंबर तुम्हाला पेजवरती लिहून घ्यायचा आहे. आणि हे जे पेज आहे असे तुम्ही कितीही पेज करू शकता, काही हरकत नाही. एकदम छोटीशी अशी चिट बनवायची आहे, चिठ्ठी बनवायची आहे. ही चिठ्ठी तुम्हाला तुम्ही झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायची आहे, कुठं जाताना तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. पुरुष मंडळी जे आहेत ते त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात, महिला भगिनी त्यांच्या पर्समध्ये ठेवू शकतात. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी जात असाल तर कामाच्या ठिकाणीही जाताना तुम्हाला ही चिट घेऊन जायची आहे. तुमचा जर बिझनेस असेल तर बिझनेसच्या ठिकाणी जी तुमची तिजोरी आहे तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हा नंबर ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जिथे कोणी जिथे कुठे नोकरीला असाल, कामाला असाल त्या ठिकाणी तुम्ही हा नंबर ठेवू शकता. ज्या लोकांचे प्रमोशन अडकलेले आहे, ज्या लोकांना इन्क्रिमेंट हवी आहे, त्याचप्रमाणे ज्या लोकांची प्रग म्हणजे कामाधंद्यामध्ये प्रगती होत नाही आहे त्यांना डावलून इतरांना संधी दिली जाते, त्या व्यक्तींनी सुद्धा ह्या नंबरचा खूप आणि खूप प्रभावी असा हा जो उपाय आहे हा करायचा आहे. हा नंबर आपण सोबत ठेवायचा आहे. त्यानंतरनं हे तर करायचं आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर उजव्या हाताने जेवत असाल तर तुम्हाला डाव्या हातावरती हा उपाय करायचा आहे. आणि डाव्या हाताने जर जेवत असाल, डाव्या हाताचा जर उपयोग करत असाल, म्हणजे जर तुम्ही जर लेफ्ट जर असाल तर तुम्ही डाव्या उजव्या हातावरती राईट हँडवरती तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्ही राईटी जर असाल तर तुम्ही लेफ्ट हातावरती हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे आपणा सर्वांना सांगते मी. हा जो आपला भाग आहे हा अंगठ्यापासून तर हा सरळ इथपर्यंत हा शुक्राचा भाग मानला जातो. पुन्हा सांगते, हा अंगठ्यापासून ते हा इथपर्यंत, ही आपली जी मधली रेषा आहे तिथपर्यंत हा सरळ खालचा हा जो भाग आहे हा शुक्राचा भाग मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याबरोबर अंगठ्याच्या इथे हे पहा मी पण लिहिलेलं आहे, इथं आपल्याला चोवीस नंबर लिहायचा आहे आणि हे रोज आपल्याला लिहायचं आहे. इथे आपल्याबरोबर अंगठ्याच्या खाली आपल्याला चोवीस नंबर लिहायचा आहे. या चोवीस नंबरचा इफेक्ट खूप आणि खूप आहे. आता मी ह्या नंबरचं तुम्हाला महत्त्व सुरुवातीला याच्यासाठी सांगितलं की बाबा का कशासाठी आपण हा चोवीस अंक लिहिणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनची खूप आणि खूप अशी ताकद आहे आणि खूप जणांचे अनुभव आहे. भरपूर जणांना यामुळं कामधंदे लागले आहेत, नोकऱ्या लागल्या आहेत, सरकारी नोकऱ्या पण लागल्या आहेत, भरपूर जणांची अडकलेली कामंसुद्धा झालेली आहे. कोणताही मंत्र नाही, कोणताही काहीही नाही, फक्त तुम्हाला हा नंबर ब्लू पेननीच लिहायचा आहे, ब्लॅक पेनचा वापर करायचा नाही किंवा कोणत्याही कलर पेनचा वापर करायचा नाही. तुम्ही म्हणा ताई हा नंबर पुसला जाईल, काही हरकत नाही, एकदा पुसला गेला तर पुन्हा लिहा. तुम्ही दिवसातून कितीही वेळा हा नंबर लिहू शकता, काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला ज्या हाताने जेवता त्या हातावरती लिहायचा नाही, ज्या हाताने जेवत नाही त्या हातावरती लिहायचा आहे. तर पहा, कदाचित तुम्हाला उलटा दिसत असेल नंबर, पण नाही, तुम्हाला इथं सुलटाच नंबर लिहायचा आहे, उजव्या हातावरती किंवा डाव्या हातावरती, पण बरोबर अंगठ्याच्या इथं खालोखाल एवढ्या याच्यामध्ये लिहायचा आहे. त्याचप्रमाणे ह्या नंबरचे अजून एक महत्त्व तुम्हाला सांगते. ज्या व्यक्ती आजारी आहेत, समजा एखाद्या व्यक्तीला सांधिवात असतो किंवा एखाद्या व्यक्तीचा हात दुखतोय, पाय दुखतोय, गुडघे दुखतात, कंबर दुखती, त्या व्यक्तीने हा नंबर त्या ठिकाणी जर पेननी जर राईट जर केला तरीही त्यांचं दुखणं हळूहळू कमी होतं. आता तुम्ही म्हणाल ताई आज मी नंबर लिहिला मग माझं उद्या लगेच दुखायचं राहिलं पाहिजे, असं नाही होत माझ्या भक्तांनो. कसं असतं, काही हे लॉ ऑफ attraction आहे, हे संख्याशास्त्राचे हे उपाय आहेत. थोडा अवधी द्या, थोड्या अवधीच्या नंतर एकवीस दिवसात एक हजार एक टक्का तुम्हाला इफेक्ट जाणवेल, पण काही अवधी देणंही तितकंच गरजेचं असतं. कारण कसं असतं, ह्या उपायांना थोडाफार अवधी लागतो, काहींना लगेच इफेक्ट होतो, काहींना वेळही लागतो. पण ह्या उपायाचं आणि खूप आणि खूप असं महत्त्व आहे. भरपूर जणांना इफेक्ट जाणवलेला आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. आणि तुम्हाला समजा आता हात दुखतोय तुमचा, इथं हात दुखतोय, तर मग हातावर लिहिणं समजा तुम्हाला पॉसिबल नाही, किंवा तुमचा कुठं पाय वगैरे दुखतोय तिथं लिहिणं तुम्हाला पॉसिबल नाही, तर तुम्ही मी जसं तुम्हाला एक कागदाचे सांगितलं अशी चिट करून पण तुम्ही हे अशा प्रकारे लिहून तुम्ही त्या पार्टवरती तो कागद असा हे पण करू शकता, काही हरकत नाही. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने पॉसिबल आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त करताना ब्लू पेनचाच वापर करायचा आहे, इतर कोणताही पेन वापरायचा नाही. आणि ही सेवा फक्त तुमच्यापर्यंत किंवा हे जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा जो नंबर आहे फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका. जे कोणी गरजू असतील, तुमचे मित्र असतील, तुमचे रिलेटिव्ह असतील, त्यांनाही सांगा, कारण ह्या नंबरचा खूप आणि खूप इफेक्ट आहे. पहा, एखाद्याचं जर भलं जर झालं तर तो आपल्याला आयुष्यभरासाठी जोपर्यंत तो व्यक्ती आहे तोपर्यंत आपल्याला दुवास देणार आहे. म्हणून आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत, हे जे उपाय आहेत, तुम्ही तर तुम्ही तर अनुभव घ्या, भले तुम्हाला वेळ लागेल, पण तुमचे जे कोणी गरजू असेल फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे त्यांनाही सांगा. कारण कसं आहे, याचं खूप आणि खूप असे पॉझिटिव्ह असे रिव्ह्यू आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही पण करा, तुमच्याही आयुष्याचं सोनं होईल आणि इतरांच्याही आयुष्याचं सोनं होईल, जेणेकरून तेही तुम्हाला आशीर्वाद देतील. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती सांगणं खूप गरजेचं होतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.